नमस्कार रसिकजन हो, आज मांडवी, श्रुतकीर्ती व शांतादेवी यांची भेट घेऊया. मांडवी ही भरतराजाची पत्नी. रामसीता वनवासात गेल्यानंतर 14 वर्ष भरतराजा राजमहालाबाहेर झोपडी बांधून त्यात राहिले, पण मांडवी कोठे राहिली याचा कुठेही उल्लेख नाही. रामायणात बऱ्याच ठिकाणी उर्मिलेचा उल्लेख आहे, परंतु मांडवी ही उपेक्षितच राहिली. मांडवी ही राजा कुशध्वज व चंद्रभागा राणी यांची ज्येष्ठ कन्या होती. राजा कुशध्वजाने तिला अनेक प्रकारच्या विद्या शिकवलेल्या होत्या. ती एक साध्वी होती. पतीचं आपल्या मोठ्या बंधूप्रती प्रेम बघून त्याचा ती सन्मान करत होती व त्याच्या प्रत्येक गोष्टीत ती त्याला सहयोग करत होती. मांडवी ही लक्ष्मी देवीच्या शंखाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. कुळ मर्यादा व आचरणात वावरणारी, राजमहालातील प्रत्येक व्यक्तीशी प्रत्येक कामाशी कर्तव्यनिष्ठेने निगडीत असलेली मांडवी ही भरताशी एकनिष्ठ होती आणि समर्पण भावाने ती सर्व काम करत होती. राजमहालात राहूनही 14 वर्ष ती साध्वीप्रमाणे जीवन जगत होती. तिला तक्ष आणि पुलकल नावाचे 2 पुत्र होते. आता श्रुतकीर्तीकडे बघूया. श्रुतकीर्ती म्हणजे चांगलंच ऐकणारी आणि चांगलंच बोलणारी, आणि तिचा असा उल्लेख आहे की ती नेहमी चांगलं बोलायची, मृदू बोलायची व नेहमी चांगलंच ऐकायची. ही राजा कुशध्वज व राणी चंद्रभागा यांची कनिष्ठ कन्या म्हणजे मांडवीची धाकटी बहीण. ती शत्रुघ्नाची राणी होती आणि लक्ष्मी देवीच्या चक्राचा अवतार तिला मानलं जातं. आता शांतादेवीकडे बघूया. शांतादेवी ही दशरथ आणि कौशल्या राणी यांची ज्येष्ठ कन्या म्हणजे श्रीराम प्रभूंची भगिनी. ती युद्धकला, पाककला, साहित्य, वाङ्मय, संगीत, नृत्य सर्व गोष्टीत पारंगत होती. दशरथ राजाकडे एकदा राजा रोमपद व राणी वर्षिणी म्हणजे कौशल्याची बहीण हे भेटीला आले असता त्यांना शांतादेवी आवडली आणि त्यांनी तिला दत्तक म्हणून घेतलं, कारण ते अपत्यहीन होते. दशरथानेही आनंदाने तिला दत्तक म्हणून दिलेलं आहे.
ही जी शांतादेवी आहे ही लढाऊ कौशल्यात फार तज्ज्ञ होती. एकदा रोमपाद राजा व शांतादेवी कुठल्या तरी गहन चर्चेत असताना इंद्ररूपी ब्राह्मण त्या ठिकाणी भेटीला आला. त्याच्याकडे किंचित दुर्लक्ष झाल्यामुळे तो संतापला आणि त्याने वरुण राजाला आदेश दिला की या देशावर पाऊस येऊ द्यायचा नाही. झालं, त्या ठिकाणी हाहाकार माजला, पाण्याचा एक थेंबही मिळेनासा झाला. अशात ऋषी शृंग त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी होम, यज्ञ, याग वगैरे करून पर्जन्य राजाला प्रसन्न करून त्या ठिकाणी पाऊस आणलेला आहे. आणि त्यामुळे राजा रोमपादाने शांतादेवीचं लग्न ऋषी शृंगांसोबत लावून दिलेलं आहे. शांतादेवी ही अतिशय सभ्य व संस्कृतीत वाढलेली होती आणि त्यामुळे तिचं आचरण हे खूप चांगलं होतं असं वर्णन आहे. परंतु वाल्मिकी रामायणामध्ये शांतादेवीचा कुठेही उल्लेख नाही, पण दक्षिणेकडच्या कंब रामायणात मात्र तिचा उल्लेख आहे. कालांतराने चारही भाऊ तिला भेटलेले आहेत. चारही भाऊ आणि ही बहीण यांनी आपसातल्या बलिदानाने प्रभावित होऊन किंवा बहीण भावाच्या प्रेमाला स्मरून एकमेकाला कधीही अंतर न देण्याचं वचन एकमेकाला दिलेलं आहे. रघुकुळाची ती परंपरा आहे, प्राण जाय पर वचन न जाय, आणि ती त्यांनी सत्य करून दाखवली. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.